मित्रांनो, vibe coding ऐकलं आहेत का? ऐकलं नसाल तर मी तुम्हाला सांगतो. Vik Talks AIमध्ये आज आपण बोलणार आहोत आणि बघणार आहोत vibe coding काय असतं. आपण दोन वेगवेगळे असे प्लॅटफॉर्म बघणार आहोत ज्या प्लॅटफॉर्म्सवरती तुम्ही vibe coding करून तुमचं स्वतःचं एक ॲप्लिकेशन तयार करू शकता. विश्वास नाही बसत आहे ना? मी बसवतो. मित्रांनो, पहिले समजूया vibe coding असतं काय. तुम्हाला माहिती असेल, कुठलंही सॉफ्टवेअर, कुठलंही ॲप बनवण्यासाठी कोडिंगची आवश्यकता असते. असे भरपूर ॲप्स किंवा असे भरपूर लँग्वेजेस आहेत जे वापरून जे आपले सॉफ्टवेअर इंजिनियर्स असतात ते एक ॲप्लिकेशन बनवतात, एक वेबसाईट बनवतात, एक ॲप बनवतात, सॉफ्टवेअर बनवतात. vibe coding हे सुद्धा सेम काम करतं, पण vibe coding तुम्हाला कुठल्याही कोडिंगची किंवा कुठल्याही कोडिंग कसं करतात किंवा ह्याच्या नॉलेजची आवश्यकता नाही आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलात मित्रांनो. vibe coding म्हणजे आपण LLMला सांगतो की आपल्याला काय प्रकारचं, कुठल्या प्रकारचं सॉफ्टवेअर बनवायचं आहे, कुठल्या प्रकारचं ॲप्लिकेशन बनवायचं आहे आणि AI आपल्यासाठी त्याच्यासाठी कोड तयार करून देतो. आता हे कसं होतं तर मित्रांनो, vibe coding आपण आपल्या नॅचरल लँग्वेजमध्ये आपण त्याला सांगतो की आपल्याला काय बनवायचं आहे आणि तो आपली ती नॅचरल लँग्वेज, ज्याला आपण प्रॉम्प्टसुद्धा म्हणतो, ती प्रॉम्प्ट घेतो आणि तो त्यानुसार, त्या प्रॉम्प्टनुसार आपल्याला एक सॉफ्टवेअर बनवून देतो किंवा एक ॲप्लिकेशन बनवून देतो. ह्याच्यामध्ये भरपूर गोष्टी करण्यासारख्या आहेत. आपण आज दोन प्लॅटफॉर्म बघणार आहे मित्रांनो. आज आपला हा vibe coding पहिलाच एपिसोड आहे. पहिल्या एपिसोडमध्ये एकदम खूप जास्त करण्यापेक्षा तुम्हाला मी त्याचे जे बेसिक गोष्टी असतात त्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला आज समजवणार आहे. ह्याच्यानंतर पुढे जाऊन आपण ह्याच्यामध्ये भरपूर काय काय गोष्टी करणार आहोत. आपण एक अख्खं सॉफ्टवेअर बनवून, एक अख्खी वेबसाईट बनवून, आपण एक अख्खं SaaS, ज्याला सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस बनवून ते आपण लाईव्हसुद्धा घेणार आहोत. पण हे सगळं येणार आहे पुढच्या भागांमध्ये. मित्रांनो, आता आपण सध्या वळूया आपल्या vibe coding प्लॅटफॉर्म्सकडे. दोन प्लॅटफॉर्म्स मी चूज केलेत मित्रांनो. जसे अवेलेबल भरपूर आहेत, पण त्याच्यामध्ये मी चूज केलेले दोन आहेत. मित्रांनो, पहिलं आपलं टूल जे आपण आज बघणार आहोत ते त्याचं नाव आहे Lovable. मित्रांनो, Lovable हे सगळ्यात जास्त प्रमाणात वापरलं जाणारं vibe coding एक टूल आहे, एक AI generated tool आहे आणि सगळ्यात जास्त वापर याचा होतो आजकाल to create the vibe coding applications. आपण आज ह्यापासूनच सुरुवात करणार आहोत. आपण आज बघणार आहोत Lovableवरती आपण कसं vibe coding करून आपण कसे ॲप किंवा एखादं सॉफ्टवेअर छोटंसं किंवा एखादं ॲप तयार करू शकतो.
तर मित्रांनो, हे आहे आपलं टूल लवेबल. मित्रांनो, Lovable.dev हे टूल आजकाल खूप जास्त प्रमाणात वापरलं जातं vibe codingसाठी. जर तुम्ही इथे बघाल, आपलं हे मेन पेज आहे. तुम्ही इथे आल्यावरती तुम्ही तुमच्या गुगलनी किंवा तुमच्या कुठल्याही ईमेल IDनी इथे साईनअप करू शकता. आपण एक एक याचे प्रकार बघूच या. पहिले पण तुम्ही जेव्हा इथे लँड होता, तुम्हाला हे पेज साईनअप केल्यानंतर तुम्हाला हे पेज दिसेल. हा इथे आपला चॅट बॉक्स आहे मित्रांनो. इथे आपल्याला जी प्रॉम्प्ट काही त्याला तुम्हाला ज्या प्रकारचं कुठलं सॉफ्टवेअर किंवा कुठलीही वेबसाईट बनवायची असेल किंवा अजून काहीही बनवायचं असेल तर तुम्ही त्याला इथे प्रॉम्प्ट देऊ शकता आणि तो इकडनं करेल. इकडनं तो प्रॉम्प्ट तुमची घेऊन तो सॉफ्टवेअर बनवण्यासाठी चालू करतो. मित्रांनो, आपण एक 2 मिनटं इथे फक्त बघूया काय काय याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत. जर तुम्ही प्लसवरती क्लिक केलं की इम्पोर्ट पॉईंट फ्रॉम फिग्मा म्हणून ऑप्शन आहे एक. मित्रांनो, फिग्मा हे एक वेबसाईट डिझाईन करण्याचा एक टूल आहे, एक एक्सटर्नल टूल आहे. तेवढ्या टेक्निकलमध्ये आपण जाणार नाही आहोत, पण त्या टूलमधून तुम्ही जर काही डिझाईन केलं असेल तयार, तर तुम्ही ते डिझाईन इकडे इम्पोर्ट करू शकता, जेणेकरून तो तुम्हाला त्या डिझाईनवरती एक वेबसाईट बनवून क्रिएट करून देईल. त्यानंतर तुम्ही ते कुठल्याही प्रकारचे इमेजेस अटॅच करू शकता. जर तुम्हाला समजा कुठली एखादी वेबसाईट आवडते किंवा तुम्हाला एखादा कुठला तरी सॉफ्टवेअरचा UI UX म्हणजे ना म्हणतो ना त्याच्या अपिअरन्स जो असतो कुठल्याही सॉफ्टवेअरचा तो तुम्हाला आवडतो, तर तुम्ही इथे फक्त ॲड इमेज करून त्याच्यामध्ये तुमच्या इमेज त्याला देऊ शकता, जेणेकरून त्याला एक आयडिया येईल की तुम्हाला कशा प्रकारचं ॲप बनवून हवं आहे किंवा कशा प्रकारचं तुम्हाला लेआउट्स हवे आहेत तुमच्या ॲपमध्ये. मित्रांनो, वर्कस्पेस आणि ह्या गोष्टी तुमच्या ज्या पेड व्हर्जन असतात त्याच्यामध्ये असतात. ओके, त्याच्यामध्ये पण पुढे जाण्याच्या अगोदर मित्रांनो, लवेबलवरती तुम्ही एकदा साईनअप केलं की तुम्हाला दिवसाचे 5 क्रेडिट्स फ्रीमध्ये मिळतात. म्हणजे तुम्ही त्याला त्या 5 क्रेडिट संपस्तोपर्यंत तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन तयार करू शकता. जर तुमचं ॲप्लिकेशन तरी तयार नाही झालं तर तुम्हाला एक दिवस थांबावं लागेल आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी परत 5 क्रेडिट्स मिळतात. हे झालं तुमचं फ्री व्हर्जनचं. जर तुम्हाला अजून काही खरंच खूप काही चांगलं असं गोष्ट काही क्रिएट करायचं असेल, कुठलं सॉफ्टवेअर बनवायचं असेल, कुठली वेबसाईट बनवायची असेल, तर मी तुम्हाला रेकमेंड करीन की यांचे प्राइसिंग तुम्ही एकदा बघून घ्या. म्हणजे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. आत्ता सध्या माझा जो एक प्लॅन आहे तो माझा पेड प्लॅन चालू आहे, त्यामुळे तुम्हाला तो दुसऱ्या प्राइसिंगचे मॉडेल दाखवतो आहे. तुम्ही ते जवळजवळ 1,500 2,000पासून त्याचे प्लॅन चालू होतात महिन्याचे, त्याच्यामध्ये तुम्हाला क्रेडिट्स मिळतात. मी त्याची लिंक खालती तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही तिकडनं जाऊन त्याच्यावरती साईनअप करू शकता. तर मित्रांनो, चालू करूया. आज आपण बघूया एक साधं सोपं टू do लिस्टचं ॲप क्रिएट करायला आपण याला सांगूया आणि बघूया तो कसा क्रिएट करतो. तर मित्रांनो, इथे मी प्रॉम्प्ट तयार करून ठेवली आहे. मी याला इथे सांगितलं आहे की मला एक टू do लिस्टचं ॲप्लिकेशन बनवायचं आहे.
त्याच्यामध्ये मला कोर फंक्शनॅलिटी काय पाहिजे, मला टास्क ॲड करता आला पाहिजे, मला टास्क मार्क ॲज कंप्लीट करता आला पाहिजे, मला टास्क एडिट करता आला पाहिजे, मला टास्क डिलीट करता आला पाहिजे. परत मी त्याला ॲडिशनल फीचर्स पण काय काय सांगितलेत, त्याच्यामध्ये मी त्याला सांगितलं की मला टास्क प्रायोरिटाईज करता आले पाहिजेत, मला ड्यू डेट्स टाकता आली पाहिजे, मला कुठल्या डेटपर्यंत मला हा टास्क कंप्लीट करायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये टाकता आल्या पाहिजेत. मला फिल्टरिंगचं ऑप्शन असते पाहिजेत, मला पर्सिस्टंट स्टोरेज पाहिजे की की टास्क देते की अवेलेबल तो तिथे सेव्ह तुमच्या तो जो जो काही तुमचा जो जिकडे पण तुमचं सेव्ह होतात गोष्टी तिकडे त्यांचे टास्क सेव्ह झाले पाहिजेत. तर ही एक त्याला मी अशी प्रॉम्प्ट देऊन ठेवली आहे, जी प्रॉम्प्ट मी तुम्हाला जर प्रॅक्टिससाठी पाहिजे असेल मित्रांनो तर मी खाली लिंकमध्ये आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवीन, तुम्ही याचा वापर करून पण ट्राय करू शकता. तर हे झाल्यानंतर आपण इथे क्लिक करू आता आणि याला सेंड करूया. आता जसं तुम्ही बघाल मी त्याला ती प्रॉम्प्ट सर्च केली आहे. आता तो ती प्रॉम्प्ट बघेल की आपण काय दिलं आहे, ती प्रॉम्प्ट वाचेल आणि त्यानुसार आता तो ॲक्ट करायला चालू करेल. आता जर तुम्ही इथे बघाल त्यांनी थिंकिंगची प्रोसेस चालू केली आहे, त्यांनी तुमची प्रॉम्प्ट घेतली आहे. आता तो त्याच्यावरती विचार करतोय की तो त्याच्यावरती कसं ॲप्लिकेशन बनवणार आहे. मित्रांनो, याचे फायदे भरपूर सारे आहेत. तुम्ही याच्यामध्ये छोटे मोठे काही तुमचे प्रोजेक्ट्स असतील, जरी तुम्हाला कोणाला द्यायचे नसतील किंवा तुम्हाला जरी ते म्हणतात ना की स्वतःच्या वापरासाठी बनवायचे असतील तरी तुम्ही ते छोटे छोटे प्रोजेक्ट ह्याच्यामध्ये बनवू शकता. जसं आत्ता आपण बघतो आहे की जशी ही टू do list आहे, टू do list तुम्ही स्वतःसाठी पण बनवून तुम्ही ती पब्लिश करू शकता आणि तुम्हाला हवी तेव्हा तुम्ही त्यांच्या सर्व्हरवरती तुम्ही ती वापरू शकता किंवा इतरांबरोबर शेअर पण करू शकता. जसं आता तुम्ही बघाल इथे त्यांनी बनवायला कोड करायला चालू केलं आहे. तुम्ही इथे बघू शकाल तो की एडिट करतो आहे तो ज्याचा काय जो काही कोड आहे तो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, त्यांनी 2 ते 3 मिनिटांमध्येच ही वेबसाईट आपली उभी पण केली. त्यांनी सगळं कोड लिहिला, त्यांनी त्याच्या मागचं सगळं जे लॉजिक असतं ते लिहिलं आणि तुम्ही बघू शकता इथे आपली ही वेबसाईट किंवा आपलं हे जे छोटंसं टू do application आहे, टू do app आहे, ते त्यांनी तयार पण केलं. आता आपण इथे असंच टेस्ट करून बघूया. आता समजा मी टास्क ॲड केला तर मी टास्क 1 प्रायोरिटी, तुम्ही इथे प्रायोरिटी द्यायला पण मी त्याला सांगितलं की मला प्रायोरिटी पण द्यायची की त्या टास्कची किती काय प्रायोरिटी आहे, तर ती प्रायोरिटी ते पण त्यांनी इथे केली आहे. आपण समजा इथे प्रायोरिटी केली, आपण ड्यू डेट्स इथे हे केली की उद्यापर्यंत हा टास्क आपल्याला पूर्ण करायचा आहे, हे केलं आणि आपण टाकलं ॲड टास्क. आता तुम्ही बघाल इथे हा टास्क क्रिएट झाला. तर मित्रांनो, किती किती सोप्या पद्धतीने, किती किती जलद गतीने त्यांनी ही अख्खी टास्कचं एक जे ॲप्लिकेशन आहे ते तयार केलं. आता समजा तुम्हाला याच्यामध्ये काही चेंजेस करायचे आहेत, की समजा तुम्हाला कलर हा नको आहे, तर तुम्ही त्याला सांगू शकता की can you please change the colour tones to more of a green color. तर तुम्ही त्याला सांगितलं, आता तो परत त्याच्यावरती विचार करायला चालू करेल आणि तो तुम्ही सांगितलेली जी त्याला ते तुम्ही दिलेली प्रॉम्प्ट आहे किंवा तुम्ही दिलेली त्याला जी ते सांगितलेली करायला सांगितलेली जी ॲक्शन आहे ती तो आता करेल. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, त्यांनी जो आपला पहिला पर्पल टोनचं जे कलर होते त्यांनी ते चेंज करून ते त्यांनी ग्रीन कलरचे टोन ग्रीन कलरचे त्याला कलर टोन्स दिलेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जे काही प्रकारचे एडिट्स करायचे असतील ते तुम्ही त्याला सांगू शकता आणि त्या प्रकारे तो ते एडिट करेल. आता जसं तुम्हाला जर दुसरा काही गोष्टी याच्यातल्या एडिट करायच्या असतील, जर तुम्हाला त्याला सांगायचं असेल की मला एक फ्रंट एंड तयार करून दे आणि त्या फ्रंट एंडमध्ये तू पहिले इन्फॉर्मेशन दे की हे ॲप्लिकेशन काय आहे, याला कसं वापरायचं वगैरे एक्सेट्रा, आणि त्याच्यानंतर लोकांना म्हणजे म्हणतो ना की युजर्सना ऑप्शन दे की मग त्या टूलमध्ये जायला. तर आपण त्याला ती एक प्रॉम्प्ट देऊया आणि बघूया तो कशा प्रकारे तो ते करतो. Can you please create a front end landing page for this to do app and give users option to open the app? Enter करूया आपण. आता आपण बघूया तो कशा प्रकारे तुमचा जो फ्रंट एंड आहे, जे तुमचं मेन लँडिंग पेज आहे वेबसाईटचं, ते बनवेल आणि त्याच्यानंतर तो कसं त्या लँडिंग पेजला कनेक्ट करेल तुमच्या ॲप्लिकेशनशी. आता तो सांगतोय की I will create a beautiful landing page for your to do app with a green theme. Let me add routing and create a proper landing page. म्हणजे तो इथे काय करणार आहे, तो प्रॉपरली एक लँडिंग पेज क्रिएट करेल. त्या लँडिंग पेजमधून तो ॲप्लिकेशनला जाण्यासाठी एक राऊट किंवा एक बटन देईल, ज्या बटनाला क्लिक केल्यावरती युजर्स मेन लँडिंग पेजवरून या तुमचं जे सॉफ्टवेअर आहे त्या सॉफ्टवेअरवरती येऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे त्यांनी किती छान पद्धतीने एक लँडिंग पेज आपलं क्रिएट केलं आहे. तुम्ही बघा, इथे त्यांनी पूर्ण एक प्रॉपर लँडिंग पेज असं तयार केलं आहे. त्यामध्ये त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन दिली आहे की हे टू do list app आहे तुमचा ऑर्गनाईज राहण्यासाठी, बरोबर की the beautiful intuitive to do app that helps you manage task effectively etcetera. जसे जे काय त्याचे फीचर्स आहेत किंवा ते जे काय त्याचे बेनिफिट्स आहेत, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी या आपल्या लँडिंग पेजवरती टाकल्या. आता इकडनं तुम्हाला जेव्हा ॲप जर तुम्हाला यूज करायचं आहे, तुम्ही इथे क्लिक केलं की तुम्ही बघा इकडे ते ॲप परत ओपन झालं आहे ना. आता तुम्हाला याच्यामध्ये परत टास्क टाकायचा आहे की कुठलाही टास्क आहे, टास्क 2 XYZ priority मी त्याला देतो लो प्रायोरिटी. मग मी त्याला ॲड टास्क करतो. आता समजा जर माझा टास्क कंप्लीट झाला आहे तर मी त्याला कंप्लीट म्हणून हे देतो, तो खालती लगेच अपडेट करेल की तुमचा एक टास्क पेंडिंग आणि एक टास्क कंप्लीट झाला आहे. सो जी काही फंक्शनॅलिटी एका टू do ॲपमध्ये पाहिजे किंवा जी जी महत्त्वाची म्हणतात ना त्याला की फीचर्स असतात टू do ॲपमध्ये, ते सगळे त्यांनी व्यवस्थितरित्या या ॲपमध्ये त्यांनी टाकलेले आहेत. तर मित्रांनो, इतकं सोपं आहे आपल्याला आजकाल vibe coding करणं. आता तर मित्रांनो, आपण आता दुसरा जो आपण vibe codingचा एक ॲपबद्दल किंवा एका सॉफ्टवेअरबद्दल बोलवतो, आपण त्याच्यामध्ये जाऊया. ॲक्च्युली मित्रांनो, ते सॉफ्टवेअर दुसरं तिसरं कुठलंही नसून आपलं जे ChatGPT आहे ते ChatGPT आहे. ChatGPTमध्ये पण ऑप्शन आहे आपल्याला की आपण एक vibe codingसाठी करून एखादे छोटे छोटे ॲप्लिकेशन बनवू शकतो. आता मित्रांनो, याच्यामध्ये फरक इतकाच आहे की हे जे Lovable.dev आहे हे आपल्याला पूर्ण एक म्हणतो ना त्याला एक पूर्ण देतं, जे आपल्याला एखादं सॉफ्टवेअर किंवा एखादं ॲप्लिकेशन बनवण्यासाठी गरजेचं असतात. तर ChatGPTचं कसं आहे, ChatGPT तुम्हाला ऑप्शन देतो कोडिंग करण्याचा आणि एखादं छोटंसं ॲप्लिकेशन बनवण्याचा, बट ते लाईव्ह घेण्यासाठी किंवा ते ॲप्लिकेशन ॲक्च्युली यूज करण्यासाठी थोड्याशा गोष्टी, ते टेक्निकल गोष्टी आपल्याला करायला लागतात. त्यामुळे मित्रांनो, Lovable.dev हे एकदम सिम्पल वापरासाठी किंवा एकदम सिम्पल म्हणतो ना आपण आपल्या vibe codingसाठी किंवा छोटे मोठे ॲप्लिकेशन बनवण्यासाठी एकदम इझी असं मीडियम आहे. तरी आपण एकदा ChatGPTमध्ये बघूया जाऊन की आपण कसं याच्यामध्ये एक vibe coding करून एक छोटंसं ॲप्लिकेशन, सेम आपण टू डूचाच ॲप बनवणार आहोत ह्याच्यामध्ये पण आपण बघूया ते कसं करू शकतो. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही ChatGPTच्या आपल्या मेन स्क्रीनवरती विंडोवरती येता तर तुम्ही ते प्लसवरती क्लिक करू शकता आणि खाली तुम्हाला मोर हा ऑप्शन दिसेल. मोरवरती जाऊन कॅनव्हासवरती क्लिक करा. आता आपण इथे देऊया त्याला की तीच जी आपण प्रॉम्प्ट ह्याला दिलेली, काय म्हणतो त्याला, आपल्या Lovable.devला दिलेली तीच प्रॉम्प्ट आपण ह्याला पण देऊया. आणि फक्त आपण याला खालती इथे सांगूया की open it in the canvas. आता आपण करूया एंटर. आता तो जसं तुम्ही बघाल की तो आता बघायला इथे विचार करायला चालू केलाय. तर मित्रांनो बघा, त्यांनी इथे आपला जो टू do ॲपचा जो कोड आहे तो आता कोड त्यांनी लिहायला सुरू केलेला आहे. तो आता त्याचा जो कोड आपण ज्याला ज्या इन्फॉर्मेशन दिली आहे त्या प्रकारे तो सगळा तो कोड जो आपला आहे तो एक कोड सगळा रेडी करेल. तर मी या कोडबद्दल बोलतो मित्रांनो, हे जर तुम्ही ॲक्च्युली जर एखादं ॲप बनवायला गेलात तर तुम्हाला अशा प्रकारचं कोडिंग करायला लागतं. पण अशा प्रकारचं कोडिंग करण्यासाठी तुम्हाला त्याचं ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. हे कोडिंग करणं किंवा कोडिंग शिकणं हे अतिशय कठीण काम आहे आणि त्याला भरपूर वर्ष लागतात, म्हणतो ना की परफेक्ट कोड बनवण्यासाठी किंवा परफेक्ट कोड लिहिण्यासाठी.
पण आता जे हे जे सगळे प्लॅटफॉर्म्स आहेत हे आपल्याला त्याच्यामध्येच इतकी जास्त मदत करतात की आता आपल्याला कोडिंग शिकण्याची गरज नाही आहे. आपण आपलं जे म्हणतो ना प्रॉडक्ट आहे किंवा आपलं जे सॉफ्टवेअर आहे, ॲप्लिकेशन आहे, ते आपण एकदम इझिली AIच्या माध्यमाने, LLMच्या माध्यमाने क्रिएट करू शकतो. तर बघा मित्रांनो, इथे त्यांनी आपला तो जो कोड आहे ज्या टू do ॲपचा, त्यांनी तो अख्खा कोड इथे लिहिलेला आहे. भरपूर मोठा कोड आहे. आता आपण इथे वरती जाऊन तुम्हाला इथे रन कोड म्हणून हा ऑप्शन दिसतोय, तुम्ही त्याच्यावरती क्लिक केलात की तो टू do app तुमचा त्या कॅनव्हासमध्ये तो ओपन करणार. आता तुम्ही असं बघताय की तो टू do जो ॲप जो आपण बनवला आहे, त्याने जो कोड राईट केला आहे तो आता तो ओपन करतोय. तर बघा मित्रांनो, जसं आपण बघितलेलं की त्यांनी पण सेम म्हणजे सेम प्रकारे नाही बट सिमिलर पद्धतीने इकडे त्या टू डूचा एक जे टास्क आपलं ॲप्लिकेशन आहे ते त्यांनी इथे क्रिएट केलं. बट तुम्हाला थोडासा फरक ह्याच्यामध्ये जाणवला असेल मित्रांनो, यांनी खूप काय काय अजून गोष्टी पण ॲड केल्यात ह्याच्यामध्ये. त्या आपण सेम की ह्याला पण Lovable.devला पण सांगून ह्याच्यामधल्या अजून ॲडिशनल काही गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. असे बरेच काही तुम्ही अजून फीचर त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही त्याच्यामध्ये रिमाइंडरचा फीचर ॲड करू शकता किंवा तुम्ही त्याच्यामध्ये अजून काही फीचर तुम्हाला पाहिजे असेल तर ते टाकू शकता. तुम्हाला जर इमेज किंवा व्हिडिओ अपलोड करायचे असेल तुमच्या टू डूजमध्ये तर तुम्ही ते त्याला सांगू शकता, तो त्या प्रकारे कोडिंग करू शकतो. बट तुम्ही ओव्हरऑल लुक बघाल मित्रांनो तर तुम्हाला लुकचा मध्ये कळेल जे तुमचं जे लवेबलनी बनवलेलं आहे ते जरा जरा म्हणतो ना आपण जरा जास्त अट्रॅक्टिव्ह असं त्यांनी एक डिझाईन बनवलं आहे. वेरॅज तुम्हाला ChatGPTला करण्यासाठी तुम्हाला ते सांगायला लागतं त्याला की कसं तुम्हाला गोष्टी म्हणजे मला पाहिजेत किंवा काय. आता जसं तुम्ही हा ॲप बनवला आहे किंवा हे केला आहे, आता जर तुम्हाला हा ॲप वापरायचा असेल किंवा हे करायचं तुम्ही इकडे जाऊन हा ॲप डाउनलोड करू शकता. जसं तुम्ही डाउनलोड कराल तसा तुमच्या इथे ती लोकल फाईलमध्ये सेव्ह होईल. बट जसं मी तुम्हाला म्हणलं मित्रांनो की फक्त डाउनलोड करून तो डायरेक्ट क्लिक करून वापरणं इतकं त्याचं म्हणतो ना की तेवढं ते सोपं नसतं, कारण का ही एक म्हणतो ना जावास्क्रिप्टची फाईल त्यांनी बनवली आहे. ती फाईल तुम्हाला प्रोसेस करायला लागते HTMLमध्ये बनवून किंवा कुठल्या अजून फॉर्मॅटमध्ये बनवून ते काय म्हणतात तुम्हाला तुमचं जे ॲप यूज करण्यासाठी. बट जसं तुम्हाला मी सांगितलं Lovable.devमध्ये तुम्ही नॉर्मली पण तुमचं जे हे आहे जे ॲप्लिकेशन बनवलं आहे ते तुम्ही नॉर्मली ठेवून फक्त इथे हा जो तुम्हाला राईटचा हा ॲरो दिसतोय हा दाबलात की तो एका मोठ्या स्क्रीनवरती तुमचं ॲप्लिकेशन ओपन करेल. तुम्ही फक्त ही जी काय म्हणतात त्याला ॲपची लिंक आहे ती तुम्ही लिंक शेअर करू शकता कोणासोबत पण, आणि तुम्ही याच्यामध्ये जे तुमचे टास्क आहे तुम्ही जसं वापरायचं तसं तुम्ही वापरू शकता. ॲडिशनली ह्याच्यामध्ये अजून काही फीचर टाकून ह्याच्यामध्ये डेटा तुमचा लोकली सेव्ह करता येईल असे पण आपण प्रॉम्प्ट देऊ शकतो. आणि त्यानंतर तुम्ही फक्त इथे पब्लिशवरती क्लिक करू शकता. तुम्ही बघाल मित्रांनो, पब्लिशवरती तुम्ही इथे क्लिक केलं की तो तुम्हाला खाली दाखवेल की तुमच्या पब्लिश साईट, तुमची जी URL आहे ती लवेबलच्याच एन्व्हायरमेंटमध्ये तुमची सेव्ह होते. तुम्ही फक्त पब्लिश केलं इकडे की तुमची ती सेव्ह होऊन जाईल. तुम्ही जेव्हा पाहिजे, तो कोणाबरोबर पण पाहिजे त्याच्याबरोबर तुम्ही ती लिंक शेअर करू शकता आणि तुम्ही ते ॲप्लिकेशन वापरू शकता. तर मित्रांनो, हा फक्त एक ओव्हरव्ह्यू होता, एक छोटंसं ॲप्लिकेशन होतं जे आपण आज तयार केलं आहे लवेबलचा वापर करून. मित्रांनो, ह्याच्या पुढे मी तुम्हाला अजून काही असे छोटे मोठे ॲप क्रिएट करून दाखवणार आहे आणि या लवेबलच्या कोर्सच्या शेवटी आपण एक मोठं ॲप्लिकेशन, आपण ज्याला सॅस म्हणतो, जे एक सॉफ्टवेअर ॲज सर्व्हिस म्हणतो, ते मी तुमच्याबरोबर इथे बसून स्वतः तुमच्यासमोर vibe coding करून मी ते डोमेन विकत घेऊन त्याची वेबसाईट बनवून मी ते लाईव्ह घेणार आहे. या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत मित्रांनो. पण त्या तुम्हाला जर वेळोवेळी तुम्हाला याची माहिती हवी असेल तर आत्ताच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्ही ह्याच्या पुढे जेव्हा कधी पण ते व्हिडिओ येतील किंवा काही येतील ते तुम्ही मिस करणार नाहीत. आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये मित्रांनो. आत्तापुरता इथेच थांबूया. धन्यवाद.